बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news.
नमस्कार, तुमचं स्वागत आहे देगलूर अपडेट्समध्ये. आज देगलूर तालुक्यातील लेंडी नदी पुलाजवळ एका धडकणाऱ्या बस घटनेची माहिती समोर आली आहे. देगलूर तालुक्यातील लेंडी नदीच्या पुलाच्या बाजूला मोठा वळण असल्यामुळे एसटी महामंडळाची बस आणि प्रायव्हेट ट्रॅव्हल्स बस आमनेसामने धडकल्या. या धडकेमुळे नरसी ते देगलूरपर्यंत वाहनांची मोठी वर्दळ झाली आणि ट्रॅफिक अडथळा निर्माण झाला. स्थानिकांनी सांगितल्याप्रमाणे महामार्गावर कोणतेही वळण चिन्ह किंवा फलक नसल्यामुळे अशा मोठ्या घटनांची शक्यता दिवसेंदिवस वाढत आहे. या घटनेत एकूण 60 ते 70 प्रवासी बसमध्ये होते. त्यापैकी 27 प्रवाशांना मोठी दुखापत झाली असून 5 ते 6 प्रवासी गंभीर अवस्थेत आहेत. नांदेडहून देगलूरकडे येणाऱ्या ट्रॅव्हल्स बस आणि मुखेड डेपोच्या एसटी बसमध्ये हा अपघात घडला. आपल्या प्रशासनाने त्वरित या प्रवाशांना स्थानिक रुग्णालयात दाखल करून प्राथमिक उपचार सुरू केले आहेत. देगलूरच्या रहिवाशांना आणि प्रवाशांना प्रशासनाकडून सजग राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. आपल्या वाहतुकीच्या सुरक्षिततेसाठी वळणावर योग्य फलक व चिन्ह लावणे आवश्यक आहे, असे तज्ज्ञांनी सांगितले.
एसटी मध्ये होत्या तुम्ही?
हो साहेब.
कसं झालं ऍक्सिडेंट?
हे गाडी इकडून देगलूरवरून गावाकडे चालली होती.
हा
ते ट्रॅव्हल्स आणले तिकडे पांढरी, ते आणले की एसटीला मारले तिकडे
हा हा, जागेवर आम्हाला समोर झालं ते.
समोर समोर जास्त तेवढा
तुम्ही मधल्या सीटवरती होत्या का?
आखरी होतं साहेब, दोन सीटा सोडून मध्ये होते मागे.
हा, मागे होत्या.
हा, म्हणून लागलं नाही मला तिघ होत्या सीटवर, एका कडाला होतो, स्वतः पडले असं झालं.
हा,
3 आणि 2 5 होत्या.
5 जण एका कुटुंबातले एसटी मध्ये होते.
एसटी
देगलूर माहेरला चालले होत्या तुम्ही, वाटामध्ये अपघात झाले. मुलाच्या हाताला लय लागले, फ्रॅक्चर आहे म्हणले डॉक्टर साहेब.
लागले मार. काय म्हणतात की आता एक्सरा काढला. भावजय होती म्हणजे तिकडली.
बरोबर.
हे समजा हे झाले बघा.
हा साहेब, एसटीचा अपघात कसं झालेला आहे? त्या ठिकाणी बोर्ड फलक नसल्यामुळे झाला.
नाही, वळण चालू होता आणि माझ्या समोरून डायरेक्टच वळण न वळखता तो डायरेक्ट समोर आला आणि धडकला आमने सामने.
नाही, त्या ठिकाणी बोर्ड फलक सुद्धा नाही, त्याच्यामुळे सुद्धा हा अपघात झाला का? वाहन असल्यामुळे टर्न.
नाही, दिवस असल्यामुळे मला वाहन वगैरे दिसत होता, तरी बी माझी गाडी सावकाश असल्या कारणाने तो भर वेगाने येऊन त्याला गाडी कंट्रोल झाली नाही.
हा हा, तुमच्या एसटी मध्ये किती प्रवासी होते?
40च्या आसपास होते.
40च्या आसपास. त्यांची काही जीवितहानी झालेली आहे?
नाही, काहीतरी फ्रॅक्चर झाले का कदाचित मला वाटतं.
तुम्हाला पण खूप गंभीर दुखापत झालेली आहे.
हां हां, थोडा मला पण गंभीर दुखापत झाला, हाताला मार लागला.
तुमची वाहक होती, वाहकाला पण मुख्य डेपोची एसटी.
हा, वाहकाला पण लागला. 3000.
आपल्या एसटी मध्ये किती एकूण प्रवासी होते आणि कसं कसं त्यांची आता परिस्थिती आहे?
आता सध्या हे चालू आहे. आपल्याच वाहकाला आम्ही चौकशी केली असता एकूण 40 प्रवासी होते. त्याच्यामध्ये 8 ते 9 लोकांना मार लागलेला आहे, दुखापत झालेले.
गंभीर दुखापत झाली आहे.
दोघांच्या डोक्याला आहे, दोघांचे फ्रॅक्चर असं झाले आहे.
जीवितहानी तर झालेली नाही?
नाही, तसं काही नाही. बाकी आता काही पुढील चौकशी करेल.